अगा गा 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 रंबे, अग ए रंबे, अग हा मातीचा मुसुंडा बघितला का? आईला काय मातीचा मुसुंडा हाणतोय बो हे. रंबे, हा आहे शिनारी वर्षा कंपनीचा, जगातील सर्वात शक्तिशाली कंपनीचा फक्त सहा एच पीचा पॉवर विडर.
बया धनी, लईच बेस्ट आहे बघा.
कसा आहे तुझ्यासारखा देख नाही का नाही रंभा? शेतकरी बांधवांनो, आपण लाखो रुपये खर्च करून आणलेला पॉवर विडर या सहा एच पी सारखी माती मारतो का? आपली निवड तर चुकली नाही ना बाबांनो? ब्लेड घासतात बघ, एकदम स्वस्त, एकदम मस्त पॉवर विडर.
शेतकरी बांधवांनो, विश्वास ठेवा.
हो हो शेतकरी बांधवांनो, विश्वास ठेवा. अगोदर शिनारी वर्षा कंपनीचा पॉवर विडर ज्या शेतकऱ्याकडे आहे तिथे जा, बघा, चालवा आणि खात्री करा.
शंभर टक्के तुमचं समाधान होणार.
आजच आपल्या जवळच्या वर्षा डीलरला भेट.